समोर बाणूरगडला गेलेला रोड आहे व हा पळशीवरून आलेला रोड आहे व यामध्ये आपणाला एक असा बोर्ड दिलेला आहे व या बोर्डपासून आपणाला किल्ले कोळदुर्गला जायचं आहे.
तर चला जाऊया आता आपण.
पळशी गावामध्ये पळशी गावातील हे महादेवाचे मंदिर आपणाला पाहायला भेटत आहे. अतिशय सुंदर आहे. मंदिरामध्ये आपणाला विरगळ व्यवस्थित अशी भिंतीमध्ये पॅक केलेली पाहायला भेटत आहे, ही पाहू शकतोय. आणि अजून एक विरगळ बाजूच्या भिंतीवर आहे, ही सुद्धा सुंदर आहे. मंदिर अतिशय प्राचीन आणि सुंदर आहे, नक्की पहा. पळशी गावातील मंदिरामध्ये आपणाला खूप वास्तू अशा पाहायला भेटत आहेत. हे पाहू शकतो असे द्वारपाल. पळशीवरून आल्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी बोर्ड आहे व या बोर्डपासून आपणाला आता गडाकडे जाणारा कच्चा रस्ता आहे. आता आपण या गडाच्या मुख्य तटबंदी व महादरवाजापाशी पोहोचत आहे. हे पाहू शकतो गडाच्या आतील भाग.
सकाळी सात वाजता आपण ग पुण्यावरून निघालो होतो व आता दोन वाजता आपण आपल्या या गडावर पोचलेलो आहे. हे पाहू शकतो गडाचा हा मुख्य महादरवाजा आहे. गडाचा परिसर मोठा आहे. समोर ते दोन डोंगर दिसत आहे, तिथं एंड आहे. तिथं तर तटबंदी आहे थोडीशी, महादरवाजा आहे, दोन बुरुज आहेत. तर आता आपण गड पाहणार आहे, तर चला जाऊया.
चला आपण आता गडफेरी आपली चालू करू. हे पाहू शकतो असा हा एक हा बुरुज आहे. तसेच आपण जर पाहिलं तर ह्याची तटबंदी त्या ठिकाणी एक बुरुज दिसत आहे, त्या ठिकाणी सुद्धा बुरुज आहे व असा एक हा बाहेरचा परिसर आपणाला पाहायला भेटत आहे. तसेच ह्याही बाजूला आपणाला बुरुज पाहायला भेटतात. पूर्ण गड एक्सप्लोअर करणार आहे आपण. नंतर बुरुज हा ही तटबंदी लांबपर्यंत आहे, बरेच लांब असा गडाचा परिसर पाहायला भेटत आहे. वरती आल्यानंतर या बाजूला खूप लांबपर्यंत तटबंदी आपणाला पाहायला भेटत आहे. अशी तटबंदीवरून आपण फिरत आहे. समोरच्या बाजूस पाहिलं त्या डोंगरावर आपणाला आपला banurgad पाहायला भेटत आहे व ह्या दरीच्या आतमध्ये आपणाला sukacharyadevasthan खानापूर हे तालुक्याचे गाव आहे व खानापूर या तालुक्याच्या गावापासून साधारण एक बारा किलोमीटर बारा किंवा चौदा किलोमीटर अंतरावर आपला गड आहे. हा एक पहिला बुरुज, त्याच्यानंतर हा दुसरा बुरुज या ठिकाणी पाहायला भेटत आहे. असा गडाचा विस्तार प्रचंड आहे. आतमध्ये आपणाला एक दोन घरं पाहायला भेटतात व शेती केली जाते. sukacharyadevasthan हे दोन डोंगरामधील दरीत आहे. पवित्र असे स्थान आहे. व्यास ऋषींचे पुत्र शुकाचार्य यांची तपोभूमी या ठिकाणी त्यांनी पांडवाचे पणतू राजा परीक्षित याला सात दिवसात भागवत सांगितले होते अशी आख्यायिका आहे.
आता या बाजूच्या तिसऱ्या बुरुजापाशी आपण पोचत आहे. हे पाहू शकतो असा हा तिसरा बुरुज. हे पहा, असा हा तीन नंबरचा बुरुज आहे. हाही बुरुज असावा व अशीच तटबंदी लांबपर्यंत पाहायला भेटत आहे. मुख्य दरवाजातून आत आल्यानंतर उजव्या बाजूची जी तटबंदी आहे ती पाहण्यासाठी जात आहे व या ठिकाणी विरगळ किंवा मंदिराचे अवशेष आहेत ते आपण शेवट पाहू. प्रथम आपण अशा या तटबंदीने पूर्ण गड पाहून घेऊ. प्रथम तटबंदी बऱ्यापैकी शाबूत आहे. या या आणि बुरुजाच्या दुसऱ्या बाजूला दोनच ठिकाणी तटबंदी आहे. बाकी मध्ये शेती केली जाते, त्यामुळे आपणाला जास्त काही पाहायला भेटत नाही.
शुकाचार्याचे मंदिर दाट झाडीत आहे. बाजूला बारमाही झरा आणि कुंड आहे. मंदिराच्या बाजूला दोन गुहा आहेत. या रखरखीत प्रदेशातील निसर्गरम्य स्थानाला भेट देऊन झऱ्याचे पाणी बाटलीत भरून घ्यावे. आल्या वाटेने कुंडाच्या पुढे दहा पायऱ्या चढल्यावर उजव्या बाजूला ठळक पायवाट जंगलात जाते. या वाटेने आपण दहा मिनिटात चढाई सुरुवात केल्यानंतर एक कातळ टप्पा पार करून आपण पठारावर पोहोचतो. मंदिर ते पठार पोहोचण्यासाठी दहा मिनिटे आपणाला लागतात.
banurgad भूप म्हणजे bhupalgad आपला हे समोरासमोर आहेत. हे पाहू शकतो समोर banurgad. याची शेवटच्या भागातील तटबंदी
पठारावर समोरच दत्त मंदिर आहे. त्याचे दर्शन घेऊन मंदिराच्या मागील पायवाटेने पुढे गेल्यावर दोन पायवाट आहेत. सरळ जाणारी वाट कुसबावडे गावात जाते, तर उजव्या बाजूला जाणारी वाट कोळदुर्गकडे जाते. शेतातून जाणाऱ्या या वाटेने थोडे पुढे गेल्यावर समोरच आपणाला कोळदुर्ग दिसून येतो. गडावरील घरे दिसतात, त्या दिशेने जावे.
आपणाला हे बघा असा खालील बाजूस चोर दरवाजा असावा. हा गडाचा भाग. गडाचा हे पाहू शकतो हा एक चोर दरवाजा असावा. ही अशी तटबंदी पुढपर्यंत गेलेली आहे, ती आपण आता पाहू. ही अशा बुरुज आहे ते या ठिकाणी एक बुरुज असावा.
शेवटच्या भागातील तटबंदी आपण आता पाहायला जाऊ चोर दरवाजा पाहून. चला, या बाजूच्या आता अंतिम भागातील तटबंदी आपण पाह पाहण्यासाठी जाऊ. अशा मार्गाने शेवट येतो.
कोळदुर्ग आणि कुसबावडे गावाच्या पठारामधील दरी दिसते. शुकाचार्यपासून या दरीपर्यंत येण्यासाठी वीस मिनिटे लागतात. दरीत उतरायला पायवाट आहे. या बाजूला फारशी खोली नाही, त्यामुळे ती पार करायला पाच मिनिटे लागतात. दरीतून किल्ल्याच्या दक्षिण बाजूची रचीव तटबंदी दिसते. तटबंदीतून किल्ल्यावर आपला प्रवेश होतो. शुकाचार्य ते किल्ला साधारणपणे तीस मिनिटात पोहोचतो.
हे पहा, अंतिम मधील तटबंदी अशा भागात आता आपण आलो आहे. हा एक बुरुज असावा, त्या त्या तिथं आपली गाडी आहे व आपण असाच फिरत फिरत या तटबंदीकडून आलो आहे. हे पाहू शकतोय, या ठिकाणी असा डोंगर वेगळा के केला आहे. असं ही गडाची शेवटची तटबंदी अंतिम भागातील. बाजूच्या साईडनी असे खंत उतार आहे, तीव्र उतार. जसं आपणाला जंजाळा जंजाळा किल्ला आपला संभाजीनगर जिल्ह्यातील त्या टाईपमध्येच हा किल्ला मोडला जातो, कारण एका बाजूनी भुईकोट व तीन बाजूनी गिरीदुर्ग आहे. हा किल्ला आणि आपला हा कोळदुर्ग हा एकाच प्रकारात मोडणारा किल्ला असावा. त्याही गडाला आपण जंजाळा गावातून जाऊ शकतो गाडीवर, आपली गाडी पूर्ण गडावर जाते. बाकी तीन बाजूने आपल्याला हा गिरीदुर्ग प्रकारात आहे तो, हा सुद्धा तसाच सेम आहे. ही या भागातील अंतिम भागातील तटबंदी. आपण आता कोळदुर्ग पाहून प्रथम बाणूरगडावर जाणार आहे व banurgad पाहून आपण शेवट आज
शुकाचार्य मंदिर.
करणार आहोत. याही बाजूला तटबंदी आहे, परंतु भरपूर प्रमाणात ढासळलेली किंवा खराब झालेली पाहायला भेटत आहे.
आता आपण किल्ल्याच्या शेवटच्या भागात आलो आहे व येथून आपण त्या दरीत शुक्राचार्य मंदिर हे पाहू शकतो व माझ्या बरोबर माग banurgad हा दिसून येतो.
व आपण आता हा भाग पाहून परतीच्या प्रवासाला म्हणजे जे मुख्य गडावर ज्या वास्तू आहेत त्या पाहण्यासाठी जाणार आहे. बाकी या भागात पाहू शकतो असा परिसर आहे व थोड्याफार प्रमाणात शेती केली जाते. आता आपण अजून आपणाला काही पाहायला भेटत आहे का ते पाहण्यासाठी जाऊ. समोरच्या बाजूस कोळदुर्ग पाहण्यासाठी एक अर्धा ते पाऊण तासाची वेळ पुरेशी होऊन जाते. अशी थोडीफार तटबंदी आहे. समोर आल्यानंतर या बाजूला आता आपल्याला असं पाहायला भेटत आहे ही तटबंदी. हे पाहू शकतोय. त्या ठिकाणी एक बुरुज असावा. या टप्प्यातील ही तटबंदी, तटबंदीचाच भाग आहे. या ठिकाणापर्यंत तटबंदी दिसत आहे अशी. खालील भाग आहे, त्याही ठिकाणी आपण जाणार आहोत.
शुकाचार्य मंदिर,
थोडं पुढं आल्यानंतर आपणाला
sukacharyadevasthan,
या ठिकाणावरून व्यवस्थित पाहायला भेटत आहे. हे पहा ठिकाणी आहे दरीमध्ये, तेही आपण पाहायला जाणार आहोत. असा परिसर. या बाजूला तटबंदी नाही, पाठीमागच्या बाजूपर्यंतच तटबंदी बंदी दिसत आहे. असा खालचा परिसर. चला आपण आता हे पाहून शकतो दगडाचे डिझाईनचे म्हणजे दगड कोरीव करण्याचा प्रयत्न केला आहे. असं या बाजूला काही नाही आपल्याला पाहण्यात भेटत, मैदान आहे.
हा भाग सगळा मोकळा आहे, त्या बाजूला काही नाही पाहायला भेटत. हे पाहू शकतो अशी तटबंदी किंवा या ठिकाणी एक वाडा असावा पूर्वी, असे अवशेष ठिकठिकाणी पाहायला भेटतात. हे पाहू शकतो. आपण गडाचा जो मुख्य भाग आहे त्या ठिकाणी आता आलो आहे. या ठिकाणी एक आपणाला कन्नड भाषेतील शिलालेख पाहायला भेटत आहे असा व अशा त्या काळच्या वास्तू इथे या ठिकाणी अशा ठेवलेल्या पाहायला भेटत आहे. एक महादेवाची पिंड आहे, हे बाकीचे अवशेष विरगळ वगैरे अशा ठेवलेल्या आहेत या ठिकाणी. हे पहा विरगळ, महादेवाची पिंड आहे ही. असा हा गडाचा पूर्ण परिसर.
आता आपण हा कन्नड भाषेतील शिलालेख पाहत आहे. असे शिलालेख या भागात आपणाला खूप ठिकाणी पाहायला भेटतात. म्हणजे बोरगाव तसेच आपणाला उमराणी या ठिकाणी तर जवळपास सात ते आठ फूट उंच असणारे कन्नड भाषेतील चार शिलालेख आहेत, ते नक्की पहा.
कोळदुर्ग किल्ला पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे व आपण आता banurgad हा किल्ला करणार आहे. पुढचा banurgad किल्ला. या ठिकाणी पाणी वगैरे आपण पिण्याची सोय आहे व्यवस्थित कोळदुर्गवर. खूप सुंदर नक्षीकाम असणारे दगड येथे मंदिर असणार या ठिकाणी पूर्वी, त्याचे दगड येथे व्यवस्थित. या ठिकाणी बोर्ड होता, नष्ट झाला आहे.
कोळदुर्ग हा गड माझा four hundred and forty three number किल्ला आहे.